एक वेळचा प्रसंग आहे, सुशीला माता सुदाम देवाला सांगते, ओ मालक ऐका ना, परमार्थ करता याविषयी माझं दुमत नाही, करा ना परमार्थ, तुमचा जन्म आहे परमार्थासाठी, पण ऐका ना, तुम्ही संसारिक आहात, दोन लेकरं आहे तुम्हाला, चार दिवस झाले चूल पेटली नाहीये. हे बघा, मी तुमची समजूत काढू शकते, तुम्ही माझी समजूत काढू शकतात, पण त्या लेकरांना भूक लागल्यानंतर त्यांना जेवण पाहिजेत ना, त्यांना त्याची त्यांची समजूत मी कशी काढायची? जरी झाला संन्यासी तरी माध्यानासी तोंडवासी, माध्यानासी तोंडवासी. ओ मालक, तुम्ही तर कीर्तनातून सांगता, कथेतून सांगता की तुमचा मित्र द्वारकेचा राजा आहे, सोळा हजार एकशे आठ त्याला पत्नी आहे, सोन्याची नगरी आहे त्याची. आणि मी असं ऐकलंय की उदार तो हरी ऐसी कीर्ती चराचरी अनंत हे थोरी गरजता ती पोवाडे. अख्ख्या शास्त्राने त्याचं वर्णन करत असताना सांगितलंय, उपमन्यूने वाटीभर दूध मागितलं, दुधाचा सागर दिलाय त्याला, जा ना त्याच्याकडं. सुदामजीच्या डोळ्याला धारा लागल्या आणि सुदामदेव आपल्या पत्नीला सांगता, सुशीला, हे सुशीला, एवढं सोन्यासारखं पवित्र अंतकरण तुझं, आणि तुझ्या अंतकरणामध्ये अशी इच्छा कशी निर्माण झाली का मी देवाकडे जावं काही मागावं? अगं वेडे, मी या परिस्थितीमध्ये आहे, मला जेवायला भेटत नाहीये, मी एवढा गरीब आहे, एवढा दारिद्र्य आहे, म्हणून माझ्या देवाला बरं वाटतंय ना, मी जीवनभर असं राहील, माझ्या देवाला त्रास देणार नाही. पडता जड भारी नेमान टळे निर्धारी, नेमान टळे निळधारी. सुशीलाने विचार केला, हा बाबा मरल पण देवाला काही मागणार नाही, आता काहीतरी डोकं लावावं लागेल ना. हे बघा, नका देवाला काही मागू, पण भेटीला तर जा. असं सांगितलं जातं की नवऱ्याने केलेलं पुण्य बायकोला अर्ध फुकट भेटतं घरी बसल्या बसल्या. तुम्ही भेटून या ना त्यांना. सुदामदेव म्हणतात, माझी खूप इच्छा आहे ग, गुरुकुलापासून माझ्या कन्हैयाची, माझ्या कृष्णाची माझी भेट नाहीये, मलाही खूप वाटतंय माझ्या कृष्णाला भेटावं, माझ्या कन्हैयाला भेटावं, पण कोणत्या तोंडानं जाऊ ग? मला जर वहिनी साहेबांना विचारलं काय दिलंय आमच्या वहिनीने, तर मी काय सांगू ग, तीन दिवस झाले चूल पेटली नाही. सुशीला आपली हुशार पत्नी होती. बघा, पाहुणे बाहेर बसलेले आहे आणि घरात साखर पत्ती नाहीये, हे नवऱ्याला न कळता जी चहा करते तिला पतिव्रता म्हणा, तिला लक्ष्मी म्हणा. आणि लोक बैठकीत बसलेले नाही, भूताड भांडे आदळतय असं समजा, चुडिली नच, हिला नवऱ्याची इज्जत करता येत, बरोबर आहे ना? नवऱ्याची इज्जत कशी करायची, काही नसताना सुद्धा भागवा भागवा करणं याला.
हुशार होती ना, तिने विचार केला. ते म्हणतात तेही खरं, जर विचारलं रुक्मिणी आई साहेबांनी सत्यभामेने काय पाठवलं, काय सांगू, कोणत्या तोंडाने सांगू, माझ्याकडे काळजी करू नका मालक, तुम्ही जाण्याची व्यवस्था करा, मी काहीतरी व्यवस्था करते. दोन चार घरी सुदामदेवाच्या पत्नी गेल्या आणि पोहे घेऊन आल्या. एवढं नशीब खराब होतं महाराज, पोहे बांधण्यासाठी धोतर सुद्धा व्यवस्थित नव्हतं. मला एक प्रश्न पडलाय की एकाही घरचे पोहे सुदामदेवाच्या पत्नीला आणता येत होते, मग चार पाच घरचेच का आणले, याचं कारण काय? त्या पोह्याच्या द्वारे जगाच्या मालकाला संदेश देत आहे, देवा तुझ्यासाठी संसारावर तुळशीपत्र ठेवले रे आम्ही, संसाराची राख रांगोळी केली, जाळोनी संसार बैसलो अंगणी, संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. देवा एवढं जर आम्ही तुझं चिंतन करतो, एवढं जर तुझं देव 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 करतोय, तर एक टायमाची जेवणाची व्यवस्था तुझ्याकडून होत नसेल तर आग लागो तुझ्या देवपणाला, काय करायचं तुझं ते देवपण. पोहे बांधायला धोतर नव्हतं, दोन दहा बारा गाठी असणारं धोतर, त्याच्यामध्ये पोहे बांधले आणि सुदाम देव आता भगवंताच्या भेटीला निघाले. घनश्याम तुझे ढूंढने जाऊ कहा कहा, अपने विरह की याद को दिलाऊ कहा कहा. मुक्काम दर मुक्काम करत निघालेले आहे. चैत्र महिन्याचे दिवस आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, पायात चप्पल नाहीये, काटे पायात मोडलेले, रक्त पायातून येत आहे, तहान लागली आणि एका झाडाखाली सुदामदेव बसलेले आणि देवाला म्हणता, देवा भूक लगती है प्यास लगती है, कैसे आऊं तेरी द्वारिका, आस भी अब उदास लगती है. ज्या आशेनं घरातून निघालो होतो देवा, ज्या उत्कंठेनं घरातून निघालो होतो, ती आशा माझी सुद्धा मावळून गेलेली आहे. दूर नगरी बड़ी दूर नगरी, कान्हा दूर नगरी बड़ी दूर नगरी. टाळी.
दूर नगरी बड़ी दूर नगरी, दूर नगरी बड़ी दूर नगरी,
दूर नगरी बड़ी दूर नगरी, कृष्णा दूर नगरी बड़ी दूर नगरी,
दूर नगरी बड़ी दूर नगरी, दूर नगरी बड़ी दूर नगरी.
ओ कैसे आओ रे कन्हैया, कैसे आओ रे कन्हैया,
कैसे आओ रे कन्हैया, कैसे आओ रे कन्हैया,
कैसे आओ रे कन्हैया, कैसे आओ रे कन्हैया,
कैसे आओ रे कन्हैया, कैसे आओ रे कन्हैया.
तेरी गोकुल नगरी बड़ी दूर नगरी, हाँ दूर नगरी बड़ी दूर नगरी,
दूर नगरी बड़ी दूर नगरी, दूर नगरी बड़ी दूर नगरी. जय हो.
रात को आओ कान्हा डर मोहे लागे,
रात को आओ कान्हा डर मोहे लागे,
दिन में आओ तो देखे सारी नगरी,
दिन में आओ तो के दे सारी नगरी.
रात को आओ कान्हा डर मोहे लागे, दिन में आवो तो देखे सारी नगरी, बड़ी दूर नगरी कान्हा दूर नगरी,
दूर नगरी, दूर नगरी बड़ी दूर नगरी.
जय हो, टाळी टाळी.
जय हो.
भूक लगती.